ठाणे पूर्वेकडील कोपरी गावदेवी मंदिर परिसरातील चाळीस ते पन्नास वर्ष जुन्या शारदा भवन या तळ अधिक तीन मजली इमारतीतील पहिल्या मजल्यावरील सदनिकेचं प्लास्टर कोसळून एक रहिवासी जखमी झाल्याची घटना नुकतीच घडली होती. त्यानंतर या जर्जर इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिट करून इमारत अतिधोकादायक असल्याचा अहवाल येऊनही अद्याप ठाणे महापालिकेनं निष्कासन कारवाई केलेली नाही. या इमारतीत मालकासह बावीस कुटुंब जीव मुठीत धरून राहत असून या अतिधोकादायक इमारतीची तात्पुरती डागडुजी इमारत मालकानं सुरू केली आहे. त्यामुळे पावसाळ्यात इमारतीत दुर्घटना घडून जीवितहानी झाल्यास कोण जबाबदार आहे असा प्रश्न उपस्थित होतोय. ठाणे पूर्वेकडील कोपरीतील गावदेवी मंदिरासमोरच्या चिंचोळ्या गल्लीत शारदा भवन ही चाळीस ते पन्नास वर्ष जुनी तळ अधिक तीन मजली इमारत आहे. शैलेश शर्मा, किशोर शर्मा आणि बंधूंच्या मालकीची असलेल्या या इमारतीत एकूण बावीस सदनिका असून इथे मालकासह अन्य रहिवासी राहत आहेत. त्यातील दहा ते बारा सदनिकांमध्ये प्लास्टरला, कॉलमला तडे गेले असून इमारतीचे पिलर देखील जर्जर झालेत. काही दिवसांपूर्वीच इमारतीच्या पहिल्या मजल्यावरील रूम नंबर तीन या सरोजिनी मुर्तुडकर यांच्या सदनिकेतील छताचं प्लास्टर कोसळलं. यात अनिकेत मुर्तुडकर हे जखमी झाले. यावेळेला घटनास्थळी ठाणे महानगरपालिकेच्या बांधकाम विभागानं उपनगर अभियंता आणि उपअभियंता, अग्निशमन दलाचे जवान, इमर्जन्सी टेंडर, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी तसंच कोपरी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली. इमारतीच्या मालकांकडून इमारतीच्या दुरुस्तीबाबत अक्षम्य हेळसांड केली जात असल्याचा आरोप येथील सदनिकाधारकांनी केला होता. त्यावर इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे निर्देश इमारत मालक आणि रहिवाशांना दिले होते. स्ट्रक्चरल ऑडिटच्या अहवालानंतर इमारतीबाबत निर्णय घेण्याचं ठरलं. स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये सदरची इमारत सी वन म्हणजेच अतिधोकादायक कॅटेगरीत असल्याचा निष्कर्ष काढण्यात आलाय. या अहवालानंतर इमारतीचं पाडकाम होणं अपेक्षित होतं. मात्र मालक शर्मा बंधू यांनी पालिकेचे निर्देश डावलून इमारतीची डागडुजी सुरू केली आहे. वर्षानुवर्षे इमारतीच्या देखभाल दुरुस्तीकडे ढुंकूनही न पाहणाऱ्या शर्मा बंधूंनी आता इमारतीची बाह्य दुरुस्ती करण्यास सुरुवात करून पालिकेच्या डोळ्यात धुळफेक सुरू असल्याचा आरोप रहिवासी करतायत. तर दुसरीकडे इमारत अतिधोकादायक असतानाही तात्पुरती डागडुजी करून शर्मा बंधू रहिवाशांच्या जीविताशी खेळ करतायत. तेव्हा पालिकेनं एखादी मोठी दुर्घटना घडण्यापूर्वीच या इमारतीबाबत निर्णय घेण्याची मागणी रहिवासी करतायत.